ओम. मी योग शिक्षिका सौ Sarala Upadhyaya. गेल्या 25 वर्षापासून योग शिकवण्याचं मी कार्य करते. बरेच जण साधक विचारतात, या क्षेत्रात आलेला एक अनुभव की आम्हाला जर नवीन आहोत आम्ही आणि आम्हाला योगाची सुरुवात करायची आहे तर आम्ही कशी करणार? त्यासाठी आपण हा मुद्दा म्हणून व्हिडिओ बनवत आहोत. तर योगाची सुरुवात ही सूक्ष्म प्रकार आणि वॉर्मअपने केली जाते. मग आज आपण पूर्ण सूक्ष्म, थोडा व्हिडिओ मोठा आहे परंतु पूर्ण व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. सूक्ष्म प्रकार आणि वॉर्मअप का करायचं? शरीरामध्ये कुठे ताठरपणा असतो तो निघून जाणं आवश्यक असतो. शरीर थोडं गरम होतं सूक्ष्म प्रकाराने हे केल्याने, त्याच्यामुळे त्याचा फायदा पण तो थोडा लवकर होतो. आणि काही काही ठिकाणी कारण की ताठरपणा असतोच शरीरामध्ये, तो निघून जाण्यासाठी हे आवश्यकच असतात. तर हा एक नियमच आहे योगाचा की आम्हाला आधी शरीरातला ताठरपणा काढायचा आहे, शरीरामध्ये फ्लेक्झिबिलिटी आणायची आहे आणि सूक्ष्म प्रकार करूनच नंतर योगाची सुरुवात करायची. तर आम्ही कशा पद्धतीने करणार? सुरुवातीला आम्ही संपूर्ण जे अवयव आहेत आमचे डोक्यापासून तर पायापर्यंत त्यांना आम्ही सूक्ष्म प्रकार करणार आहोत. सुरुवातीला उभं कसं राहायचं मी सांगितलं, पोश्चरचं फार महत्त्व आहे योगाभ्यासामध्ये. पोश्चर, पाठीचा कणा सरळ आहे, थोडीशी पाठ मागे आहे, आपली जेवढी कंबर आहे तेवढेच पायामध्ये अंतर आणि थोडेसे अंगठे आपल्याकडे या पद्धतीने आपण उभं राहायचं आहे. तर सुरुवातीला आपण मानेचं रोटेशन बघूया. मानेकरता सूक्ष्म प्रकार. आता ह्याच्यामध्ये काही जणांना मानेचा खूप त्रास असतो, उदाहरणार्थ बेल्ट असतो, बरंच सांगितलेलं असतं त्यांना. तर त्यांनी फक्त लक्षात ठेवायचं की समोर मान नाही झुकवायची. मग त्यांनी कसं करायचं आपण बघणार आहोत. तर सुरुवातीला आपण लांब श्वास घेत राहायचा आणि लांब श्वास सोडत राहायचा. श्वासाबरोबर प्रत्येक क्रिया कराल ना, खूप लवकर त्याचे फायदे तुम्ही जाणून घ्याल. सुरुवातीला उजव्या बाजूला मान, श्वास घेत श्वास सोडत मध्ये, पुन्हा घेत सोडत, सावकाश सावकाश हालचाली, पुन्हा घेत सोडत, घेत सोडत. पुन्हा उजवा कान उजव्या खांद्याला, खांदा उचलायचा नाही, फक्त मान लावायची आहे. उदाहरणार्थ आपण 5 म्हणेपर्यंत थांबा किंवा 2 म्हणेपर्यंत, आपली जशी क्षमता आहे तसं आपल्याला योग ठरवायचा आहे. कोणाचं वय जास्त आहे, कोणाला व्याधी जास्त आहे.
कोणाची रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे, प्रत्येकाचा योग हा सारखा होणार का? नाही. हा झाला दुसरा प्रकार. तिसरा जो आहे मानेला मागे, आणि ज्यांना मानेचा त्रास आहे मी सांगितलं त्यांनी फक्त समोर, आणि ज्यांना मानेचा काही त्रास नाही त्यांनी पुढे. 2, 3, 4, 5, 6. सावकाश सावकाश हालचाली करायची आहे. आता मानेचं पूर्ण गोलाकार, क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज. आता ज्यांना मान समोर आणायची नाही त्यांनी कशा पद्धतीने करायचे, आधी हे करून घेऊया. ज्यांना मानेचा काही त्रास नाही त्यांनी पूर्ण शून्य बनवा, आणि ज्यांना मानेचा त्रास आहे त्यांनी कानापासून कानापर्यंत 1 या पद्धतीने आणि सावकाश 1, अर्ध शून्य किंवा अर्ध गोल बनवायचे त्यांनी. ज्यांना मानेचा त्रास आहे, खूपच डॉक्टरांनी सांगितलेला आहे, सिव्हिअर ज्यांना काही प्रॉब्लेम असतात जास्त, त्यांनी मग अर्ध शून्य बनवायचं आहे. या पद्धतीने आपण मानेचं रोटेशन केलं. मानेची काही काही जागा असेल त्रास इथे मानेमध्ये तो निघून गेलेला आहे. त्याच्यानंतर आपण खांद्यांना हे करूया, खांद्यांना मजबूत करूया किंवा खांद्यामध्ये आलेला जडत्व काढूया. 1, 2, लांब श्वास चालू ठेवा आणि लांब श्वास दीर्घ श्वासाबरोबर कोणती प्रक्रिया. 3, चेहऱ्यावर प्रसन्नता ठेवायचं आहे. 4, 5, तुम्ही हा व्हिडिओ लावून माझ्यासोबत पण 6 करू शकता. पुन्हा खांद्यांना ह्या पद्धतीने 1, 2, सुरुवात योगाची तुम्हाला करायची आहे तर हा व्हिडिओ लावून तुम्ही हा सूक्ष्म प्रकार घरच्या घरीच करू शकता तुम्ही. 2, 3, पुन्हा 1, 2, 3, या प्रकारे आम्ही खांद्यांना मजबूत केलेला आहे. त्याच्यानंतर आपण कमरेला मजबूत करणार आहोत. कमरेला ह्या पद्धतीने आपल्याला गोल फिरवायचं आहे. सावकाशरित्या 5 वेळेस फिरवा, 2 वेळेस फिरवा, हळूहळू तुम्ही कालावधी वाढवू शकता. पुन्हा सावकाश लांब लांब श्वास चालू आहे आणि लांब लांब प्रश्वास. पुन्हा कंबर झाल्यावर आपल्या येतात जंघाये, ह्याला आपण तर ह्याला मजबूत करण्यासाठी आपल्याला दोन्ही पायामध्ये ह्या पद्धतीने आपण उभं राहिलेलो आहोत. आणि आता इथे थोडंसं प्रिकॉशन काय घ्यायचं आहे आपल्याला, ज्यांना गुडघ्यामध्ये खूपच गॅप आहे, गुडघ्यांचे ऑपरेशन सांगितलेले आहे, ज्यांचं खूप जास्त वय आहे, मग त्यांनी वाकायचं नाही गुडघ्यामध्ये. प्रत्येक आसनामध्ये सावधानता काय घ्यायची आहे, विचार काय करायचा आहे, हे आपल्याला हे पण बघणार आहोत आपण, हे पण बघत आहोत. त्यानंतर आपला येतो गुडघा.
तर गुडघ्यासाठी एक. आता इथे आपण म्हणतो की काही जणांना कमरेचा खूपच त्रास आहे, त्यांना एवढं वाकायचं नाही, मग त्यांच्यासाठी गुडघ्याचा दुसरा प्रकार आपण करू शकतो. आता हे सूक्ष्म प्रकार काही जणांचं समजा खूपच जास्त वय आहे, मग त्यांना कसे करायचे सपोर्ट नाही, ते पण पुढे आपण व्हिडिओ बनवणार आहे, म्हणून प्रत्येक व्हिडिओ बघत चला. त्याच्यानंतर पाय 1 2 3 4 5. इथे तुम्ही सपोर्ट घेऊ शकता, बाजूला खुर्ची ठेवा किंवा भिंतीच्या आधाराने पण तुम्ही करू शकता. 1 2 3 4 5. पुन्हा ह्या पायाने आपण करूया. 1 2 3 4 5. 1 2, लांब लांब श्वास, 3 4 5. असं आपण वरून खालपर्यंत पूर्ण स्नायूंना आधी मोकळं केलेलं आहे. आता आपण थोडेसे बसून करूया, पायाचे सूक्ष्म प्रकार करूया. सुरुवातीला आपल्याला पाय सरळ ठेवायचे आहे, पाठीचा कण्याचं लक्ष ठेवायचं आहे, पोश्चरचं, कारण की असं बसून आम्हाला बरेच विकार येतात, त्याच्यामुळे पोश्चरचं लक्ष ठेवायचं आहे. आपल्याला पाठ सरळ ठेवायची आहे. मग पायाचे अंगठे जे आहे आपल्याकडे, पूर्ण बोटं, हे टोज जे आहे ते आपल्याकडे. श्वास घेत पुन्हा श्वास सोडला, बाहेर, बाहेरच्या दिशेने पाय, पुन्हा घेतला, पुन्हा सोडला. बघा, हे सगळं जाणीव करून घ्यायची जेव्हा आपण आसन करतो. आता हे सूक्ष्म प्रकार आपण करत आहोत. सुरुवातीला 3 वेळेस करा, नंतर मग हळूहळू 5 वेळेस करा, नंतर हळूहळू 10 वेळेस, कमीत कमी आपल्याला 10 वेळेस तरी हे सूक्ष्म प्रकार करायचे आहे. हळूहळू कालावधी वाढवायचा आहे. मग जाणून घ्यायचंय इथून इथपर्यंत जो ताण जाणवतोय, बघा बिलकुल जाणवतोय तो ताण, परंतु तो प्रत्येक सुखकारक असतो ताण. पुन्हा काय करायचंय, आता आधी पायांना घेतलं, आता फक्त बोटांना, बोटांना फक्त मागे पुढे फक्त. तर हे सूक्ष्म प्रकार वात रोगावर पण खूप उपयोगी आहेत. उदाहरणार्थ आपल्याला खूपच जास्त त्रास आहे, डॉक्टरांनी काहीच करायला नाही सांगितलं, तर मग आम्ही फक्त प्राणायाम आणि सूक्ष्म प्रकार एवढंच पेशंटला सांगत असतो, कारण की खूप प्रकारचे पेशंट आमच्याकडे साधक आजपर्यंत. पुन्हा आता असं गोलाकार पद्धतीने पायाला सावकाश 5 वेळेस क्लॉकवाईज आणि 5 वेळेस अँटी क्लॉकवाईज. तर आमच्याकडे खूप साधक आत्तापर्यंत खूप वेगवेगळ्या आजाराचे, वेगवेगळ्या विहाराचे, वेगवेगळ्या स्वभावाचे साधक येऊन गेलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांचा जो अनुभव आहे, आमचा बराच अनुभव वाढलेला आहे. त्यांना आम्ही जे सांगतो त्या पद्धतीने आपण फिरवलेलं आहे.
पुन्हा काय करायचं आहे, दोन्ही हात ह्या पद्धतीने इथे लावायचे आहे आणि पायाला 1 2 3 4 5, 1 2 3 4 5. पुन्हा दुसऱ्या पायाने 1 2 3 4 5. पुन्हा 1 2 3 4 5. पुन्हा काय करायचे, हळूवारपणे अशा टाचा घासून घ्यायच्या आहे. या पद्धतीने असा टाचा घासून घ्यायचा आहे. आधी एक टाच एकेका पायाने घासलेला आहे, नंतर दोन्ही पाय असे, पुन्हा असे. श्वास घेत आपल्याकडे, श्वास सोडत जमिनीकडे, श्वास घेत श्वास सोडत, श्वास घेत श्वास सोडत, श्वास घेत श्वास सोडत. पुन्हा आपण ज्याला तितली आसन म्हणतो किंवा बटरफ्लाय म्हणतो ते पण करू शकतो. मग गुडघ्याचा खूप त्रास असेल तर काही आसन आपल्याला स्किप करायचे आहे, नाही करायचे. तर ह्या पद्धतीने पाठीचा कणा पण सरळ आहे ह्याच्यामध्ये आणि हळूहळू पायांना हालचाल केलेली आहे. पायांची आपण लांब श्वास घेत आहोत आणि लांब श्वास सोडत आहोत. पुन्हा दोन्ही पायांना आपण सरळ करून बॉडीला थोडंसं ट्विस्ट करून घेऊया दोन्ही बाजूनी. 1 2 3 4 5. पुन्हा ह्या बाजूने 1 2 3 4 5. उभं राहून एक पुन्हा सूक्ष्म प्रकार आपण करू शकतो. सर्वांग सुंदर ह्याला पण म्हणू शकतो आपण. दोन्ही पायामध्ये एवढं अंतर ठेवलेलं आहे. दोन्ही हात या पद्धतीने आपल्याला पूर्ण अंगाला पुष्टी देणारं, बल वाढवणारं आणि पूर्ण ताठरपणा कमी करून फ्लेक्झिबिलिटी वाढवणारं हे सर्वांग पुष्टी याचं नाव आहे. 3. आता ह्याच्यामध्ये जर कमरेचा त्रास असेल तर कोणत्या पद्धतीने करूया पुढे बघूया. पुन्हा अँटी क्लॉकवाईज. 1 2. वरच्या दिशेने श्वास घेतला, खालच्या दिशेने श्वास सोडला. श्वास घेतला, श्वासाचा नियम हा लक्षात ठेवायचा आहे की वरच्या दिशेने श्वास घ्यायचा आणि खालच्या दिशेने सोडायचा आहे. आता जर कमरेचा त्रास असेल तर असं अर्ध गोल फक्त, खाली न वाकता या पद्धतीने अर्ध गोल किंवा ह्या पद्धतीने ट्विस्ट करायची बॉडी. 1 2 3, 4. तर ह्या पद्धतीने आज आपण योगाभ्यास करण्यापूर्वी फार आवश्यक आहे की ह्या पद्धतीने आपल्याला योगाची सुरुवात करायची आहे. हळूहळू कालावधी वाढवायचा आहे. असं नाही की तुम्ही पहिल्या दिवशी सगळे करा आणि त्याचा कालावधी वाढवा. तुम्ही जर यंग आहात, तरुण आहात, तर तुम्ही हे पूर्ण सूक्ष्म प्रकार करू शकता, त्याचा कालावधी वाढू शकतात, आवृत्त्या वाढू शकतात. आणि जर वय जास्त असेल तर हळूहळू वाढवा, परंतु सुरुवात आपल्याला योगाची ह्याच पद्धतीने करायची आहे. तर नक्कीच मला असं वाटतं माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तुम्ही प्रत्येक व्हिडिओ सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ तुमच्या समोर येईल माझा. उपाध्याय सरला या नावाने माझं हे चॅनल आहे. आणि तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या मित्रांना, प्रत्येकाला स्वास्थ्य द्यायचं आहे. आपला उद्देशच आहे व्हिडिओ बनवण्याचा की फक्त आपण स्वस्थ नाही राहायचं, सगळ्यांना स्वस्थ द्यायचं. जे आपण देतो ते आपल्याला पुन्हा देतो निसर्ग. त्याच्यामुळे नक्कीच आवडला असेल तुम्ही शेअर करा ही अपेक्षा. आणि पुढचे व्हिडिओ खूप सुंदर सुंदर व्हिडिओ पुढे देणार आहोत आपण. बरीच काही आपलं त्याच्यामधलं ज्ञान वाढवणार आहोत. ओम, धन्यवाद.